रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी Sangita Kale. हे बघा, माझ्या किचन किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना ह्या डाळी, हे तांदूळ, हे पोहे आज आपण आप्पे बनवणार आहे. इतके सुंदर आप्पे होतात ना. हो का, एक वाटी पोहे घेतल्यात, एक ग्लास भरून तांदूळ घेतले, मूग डाळ घेतलेली, एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आणि पांढरी तूर. हे मी चार तास भिजत टाकले. चार तास टाका किंवा आदल्या दिवशी संध्याकाळी घातलं तरी चालेल भिजत. आणि सं चार तास टाकायचे आणि वाटायचं. हे चार तास मी भिजवून घेतलेले आहे चांगलं धुवून बिवून स्वच्छ. आणि हे बघा, आता आपल्याला हे पूर्ण बारीक वाटून घ्यायचे, एकदम बारीक. हे बघा, मी पूर्ण हे वाटून घेतले बारीक. आणि पीठ आहे ना, मी थोडं भिजत बी ठेवलं होतं. हे बघा किती छान फुगलं आहे पीठ. आणि हे बघा, त्याला त्याच्यामध्ये आपल्याला जे जे टाकायच्यात ना वस्तू तेवढं मी घेतलं आहे चिरून. कांदा घेतला आहे, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण, हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे चिरून बघा. आणि हे आपल्याला चटणीसाठी वाटण घेतलेलं आहे. भाजकी डाळ आहे, खोबरं आहे, थोडे शेंगदाणे आहे, लसूण आहे, हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि त्याच्यात बी थोडंसं आलं आहे. आता हे बी आपल्याला पूर्ण वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला आप्यामध्ये टाकायचे जे आपण चिरून घेतले ना ते आपण आधी परतून घेणार आहे बघा. तेल टाकलेलं आहे, तेल गरम झाले, जिरी मोहरी टाकून दिलेली आहे. आता आता मी त्याच्यात कढीपत्ता टाकून देणार आहे बघा. कढीपत्ता खूप मस्त कट केलेला आहे मी, अगदी छोटा छोटा. आता मी कांदा टाकून घेणार आहे. कांदा बी आपल्याला एकदम छान असा परतून घ्यायचा आहे, एकदम मस्त. आणि तुम्ही बी असंच करीत जा, इतके सुंदर आप्पे होतात ना, खूप छान होतात. अगदी तोंडात टाकले तरी विरघळतात, एवढे छान लागतात. आता हे पूर्ण आपल्याला वाटण आहे ना, हे परतून घ्यायचे याचं चिरलेलं. आता हिरवी मिरची, आलं लसूण हे बी मी परतून घेते पूर्ण बघा. पूर्ण परतून घ्यायचं, अगदी संपूर्ण त्याचा कच्चा पाना निघून गेला पाहिजे बघा. आणि आता आपल्याला टॅमॅटो बी टाकून घ्यायचे. टॅमॅटो बी चांगले परतून घ्यायच्यात. टॅमॅटो बी मस्तपैकी असा जरा शिजला पाहिजे आपला. आणि कोथिंबीर टाकून द्यायची आता. कोथिंबीर ते सगळं मिळून आहे ना आपल्याला मस्त आता परतून घ्यायचं परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं बघा. अगदी छान परतून घ्यायचं. आता बघा ते आपलं परतून झालेलंच आहे.
आणि पीठ बी खूप आपलं छान फुगलेलं आहे. आता मी हे जे वाटलेलं पीठ आहे ना आपलं, ते मी त्याच्यात टाकून घेते संपूर्ण परतलेलं वाटण. आणि त्याच्यात परत थोडंसं तेल टाकते आणि लगेच चटणी टाकून घेते बघा मी. म्हणजे कसं आहे, एक प्रोसेस झाली की आपली झटपट दुसरी प्रोसेस करून घ्यायची, म्हणजे झटपट होतं. चटणी आधी तयार झाली की आप्पे तयार झाले की खायला रेडी होतात. त्याच्यात बी मी टॅमॅटो टाकला आहे चिरून, कढीपत्ता टाकला आहे, ते आता मी पूर्ण हलवून घेते बघा. छान मस्तपैकी टॅमॅटो अगदी शिजून देते पूर्ण, कच्चापणा अजिबात ठेवायचा नाही की चटणी खूप आपली छान होती. थोडीशी हळद टाकते त्याच्यात, थोडीशी धना पावडर आणि थोडासा मटण मसाला. याच्या विरहित आपल्याला आता दुसरं काय नाही टाकायचं. आणि ही कोथिंबीर मी टाकून दिली परत. कोथिंबीर अगदी भरपूर टाकलेली आहे बघा. मी जे चटणीसाठी वाटण वाटले ते आता मी त्याच्यात पूर्ण टाकून देते. आणि एवढी छान लागते ना ही चटणी, खूप मस्त लागते बघा. आणि थोडंसं पाणी ओतते त्याच्यात, कारण की ती जास्त घट्ट बी नाही व्हायची आणि पातळ बी नाही व्हायची, अशी मापात राहणार आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेते. आणि पोरांना बी असे आप्पे वगैरे असं खूप म्हणजे आवडतं, खूप आवडीने खातात. आपली चटणी रेडी झालेली आहे आता. आता आपण त्याच्यावर आप्पे पात्र ठेवूया. हो का, इकडे याच्यामध्ये आपण थोडी हळद टाकलेली आहे आणि थोडासा ओवा घ्यायचा, तो क्रश करून टाकायचा, म्हणजे त्याचा सुगंध खूप छान हे होतो आणि ओवा म्हणजे शरीरासाठी खूपच चांगला असतो. आणि थोडीशी मी इथं धना पावडर बी टाकलेली याच्यात, मीठ टाकलं आहे चवीपुरतं. आता मी ते पूर्ण बेटर हलवून घेतलेले आणि आता मी एक इनोची पुडी टाकणार आहे बघा. आणि त्याच्यावर थोडंसं आपल्याला आहे ना पाणी टाकायचं आहे आणि झटपट एकदम स्पीडने थोडं हलवायचं, म्हणजे आपलं ते बेटर आहे ना छान असं फुलतं. आणि इकडं आप्पे पात्राचं भांडं बी तापलेलं आहे बघा. मी त्याच्यात थोडं थोडं तेल टाकलं प्रत्येक ह्याच्यात. आता आपण हे आप्पे टाकून देऊया.
असे झटपट आप्पे तयार होतील आणि इतके सुंदर लागतात आणि फुगतात बी कसे टमाटम एकदम. आणि आपण ते पूर्ण वाटण परतून घेतल्यामुळे ना त्याच्यात जे घालायचं त्याने अजून जास्त चांगली चव लागते बघा. म्हणजे कच्चापणा असा कुठंच राहत नाही. आता आपण त्याच्यावर एक पाच एक मिनटं झाकण ठेवूया. बघूया आता आपण हे बघा किती छान फुगले आहेत आणि निघतात बी सरसरते, एकदम कुरकुरीत झालेत बघा. हे बघा किती छान भाजलेत, हाय का नाही कुरकुरीत. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी, कोणी नवीन असेल. चला उद्या असाच व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.